Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता आपला कार्तिक महिना आज संपला आणि कार्तिक अमावस्या ही बारा वाजेपर्यंत आहे आणि नंतर आपला मार्गशीर्ष महिना सुरू होतो आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपले सर्वात महत्त्वाचे, सगळ्यात आवडता सण म्हणजे कोणता, तो म्हणजे मार्गशीर्षचे गुरुवार. सर्व स्त्रिया पुरुष हे या हे दोघंही हे हे व्रत करू. तर तुम्ही या व्रताची पूजा ही सकाळी मांडू शकता, संध्याकाळी मांडू शकता किंवा दुपारी पण मांडू शकता. फक्त संध्याकाळी ही दिवे लावण्याच्या वेळेस देखील तुम्ही ही, ही पूजा मांडू शकता. तर यामध्ये नैवेद्य वगैरे काय दाखवायचा काय नाही दाखवायचा हे मी तुम्हाला नंतर पूजा मांडताना हे सांगणारच आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी व्रत आता हे कसं करायचं, तर हे बघा इथे हे महालक्ष्मी श्री महालक्ष्मी गुरुवारचे व्रत असं पुस्तक येतं, तुम्हाला बाजारामध्ये कुठेही मार्केटमध्ये हे मिळून जाईल. तर हे या व्रतामध्ये हे व्रत करताना आपल्याला आपल्याला पूजा मांड मांडणी झाल्यानंतर आपली या पुस्तकामध्ये जी कथा आहे ती वाचन करायची आहे. त्यानंतर आपल्याला त्या त्याच्यामध्येच त्या पुस्तकामध्येच आरती आहे, महालक्ष्मीचं अष्टकम आहे, ते देखील आपल्याला वाचायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या आपल्या महालक्ष्मी देवीची आरती करायची आहे. हे व्रत सर्व स्त्रिया सर्व जवळपास घर सर्व घरात हे व्रत होत असतं. असे क्वचितच काहीतरी घर असतील ज्यामध्ये हे व्रत होत नाही, पण जवळपास क्वच सर्व स्त्रिया हे व्रत आपल्या अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदावी, आपल्याला अखंड सौभाग्य मिळावं यासाठी हे व्रत करत असतात. तर या व्रताची पूजा मांडणी काही खूप मोठी किचकट आहे किंवा वेगळे आहे असे काही नाही, अगदी साधी. चला बघूया आता मग या व्रताची पूजा मांडणी कशी करत असतात.
तर मी इथे सर्वात प्रथम दिवा लावून घेतलेला आहे. हे बघा, कुठलीही सेवा करण्या अगोदर सगळ्यात अगोदर आपल्याला दीप प्रज्वलन करायचं असतं, कारण तिथे अग्नीच्या साक्षीने आपली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी पोचत असते. तर आपल्याला इथे हळद कुंकू आणि अक्षदा आणि फूल वाहून आपल्याला त्याची दिव्याची पूजा करायची आहे. आणि दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार असं म्हण ही हा श्लोक म्हणून आपल्याला दिव्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर मी इथे अक्षदा ठेवून त्यावरती हळद कुंकू वाहून आपल्याला सर आपली सर्वप्रथम जी गणेशाची आपण पूजा करतो तर आपल्याला गणपती तिथे मांडायचा आहे. जर तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी देखील तिथे मांडू शकता. जर तुम्ही ही पूजा संध्याकाळी मांडणार असाल तर तुम्हाला गणपती बाप्पाला देखील पंचामृताने आणि पाण्याने अगोदर अभिषेक घालून घ्यायचा आहे.
यानंतर आपण गणपती बाप्पाची स्थापना केल्यावर त्यांना हळद कुंकू आणि अक्षदा वाहून, गुलाल वाहून फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्यांना धूप दीप बत्ती दाखवायची आहे आणि त्यांना नैवेद्य ठेवायचा आहे. मी इथे साखरेचा ठेवलेला आहे, पण तुम्ही गूळ आणि खोबऱ्याचा देखील नैवेद्य ठेवू शकता. यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करताना आपल्याला ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः या मंत्राचा कंटिन्यू जाप करायचा आहे. जर तुम्हाला अथर गणपती अथर्वशीर्ष येत असेल तर तुम्ही ते देखील म्हणू शकता. हे झाल्यानंतर मी तिथे एक तांदळाची रास काढून त्यावरती एक तांब्याचा कलश ठेवलेला आहे. त्याला मी वस्त्र परिधान करून घेतलेला आहे. त्या त्या तांदळाच्या रासेला देखील आपल्याला हळदी कुंकू अगोदर अर्पण करायचं आहे. त्या कलशावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि पाच बोटं कुंकवाची आपल्याला लावायचे आहेत अगोदर. त्यानंतर त्या कलशामध्ये मी एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकून त्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून फूल देखील अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला नागलीचे पानं ठेवाय पाच पानं ठेवायचे आहेत. तुमच्याकडे जर आंब्याचे पानं अवेलेबल असतील तर ते देखील तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर आपल्याला श्रीफळ म्हणजेच नारळ ठेवून आपल्याला त्याला हळदी कुंकू लावायचं आहे. जर तुमच्याकडे मुकुट असेल तर तो देखील तुम्ही लाव त्याला लावू शकता. पूर्ण पूजा मांडणी करताना आपल्याला ओम ऐं क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. व्रतासाठी आपल्याला सकाळी उपवास धरायचा असतो आणि संध्याकाळी त्याची नैवेद्य आणि आरती करून तो उपवास सोडायचा असतो. तर असं हे व्रत नक्की करून बघा, तुम्हाला देखील अनुभव नक्की येईल. तर इथे माझा मुकुट लावून कलश संपूर्ण तयार आहे. त्यानंतर मी इथे महालक्ष्मी देवीचा फोटो ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर तो देखील तुम्ही ठेवू शकता. त्याला देखील आपल्याला अगोदर खाली तांदूळ ठेवून त्याला हळद कुंकू अक्षदा वाहून त्यावरती आपल्याला महालक्ष्मी देवीचा फोटो किंवा मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. ते जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुपारी देखील त्याऐवजी ठेवू शकता आणि त्याला त्यालासुद्धा देखील आपल्याला हळद कुंकू अक्षदा वाहून फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप बत्ती कर आपल्याला धूप दीप अर्पण करायचा आहे. इथे मी श्रीयंत्र देखील ठेवलेलं आहे. आणि आता आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे लक्ष्मी देवीला. तर तिथे आपल्याला कुठलंही आपल्याकडे जे अवेलेबल असेल ते एक फळ आणि आपल्या आवडते लक्ष्मी देवीला आवडतं असं दूध ठेवायचं आहे. त्यामध्ये साखर टाकायचे आहे.
आणि लक्ष्मीला अत्यंत प्रिय असं मध देखील आपण ठेवणार आहोत नैवेद्यासाठी. हे बघा, हे जरी आपण ठेवत असलो तरी आपल्याला एक फळ हे ठेवायचं म्हणजे ठेवायचंच आहे, कारण असं म्हटलं जातं की पूजेला नैवेद्यामध्ये फळ ठेवलं की ते पूजेचं फळ आपल्याला मिळत असतं, त्यासाठी आपल्याला ते फळ ठेवायचं असतं. म्हणून तुम्ही दू दूध ठेवत असाल नैवेद्यासाठी तरी तुम्ही फळ हे नक्की ठेवा. यानंतर आपल्याला लक्ष्मी देवीची ओटी भरायची आहे. तर इथे मी ब्लाऊज पीस आणि त्यावरती सर्व शृंगाराचं सामान ठेवलेलं आहे आणि त्याला देखील मी हळद, अक्षदा आणि फूल अर्पण करून, कुंकू हळद अक्षदा अर्पण करून फूल अर्पण केलेलं आहे आणि ते महालक्ष्मी देवीला वाहिलेलं आहे, अर्पण केलेलं आहे. यानंतर आपली जी महालक्ष्मी व्रताची जी पोथी येते त्यामध्ये आपल्याला कथा ही वाचायची आहे. त्यानंतर आपल्याला महालक्ष्मी नमन अष्टक वाचून आपल्याला त्याची आरती देखील करायची आहे. या व्रतासाठी आपल्याला जास्त काही नाही तर एखादा तास आपल्याला पूजा मांडणी करून कहाणी वाचण्यासाठी लागेल.
तर या पद्धतीने मी तुम्हाला गुरुवार मार्गशीर्ष व्रताच्या पूजेची मांडणी कशी करावी ही अगदी साधी सरळ सोप्या पद्धतीने सांगितली. जर आवडली असेल तर नक्की नाय नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर मला तुम्हाला आणखी एक माहिती द्यायची होती की आपली अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचं समाधी मंदिर जे आहे तिथे आपल्याला आपल्याला जर दो रोजचं दर्शन घ्यायचं असेल तर ते आपल्याला काही प्रत्येकाला शक्य नाही. तर त्यामुळे आपण आपल्या याच यूट्यूब चॅनलवर स्वामी महाराजांच्या प्रातःकाळची समाधी प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचबरोबर अक्कलकोटचं स्वामी समर्थ महाराजांचं समाधी मंदिराचं दर्शन, वस्त्रालंकार पूजेचं दर्शन, त्याचप्रमाणे व वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट येथील देखील रोजचं दर्शन मी माझ्या चॅनल याच चॅनलवर पोस्ट करत असते, तेही अगदी शॉर्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर तुम्ही जर इच्छुक असाल आणि तुम्हाला जर स्वामी महाराजांचे रोज दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर आपल्या या चॅनलला साडेनऊला नक्की भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी आणि लक्ष्मी मातेच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.